अ, नमस्ते मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. आत्ता आपण आलेलो आहोत आमच्या भा कात्रज भागामध्ये आणि एक अनोखी अ, व्यक्तीशी आपण अ, भेटणार आहोत. हो मित्र, बघा कोण आहे. बघा, आवाज येत असेल तुम्हाला. स्वागत आहे तुमचे मित्र. बघा बघा, मोहम्मद कल्लू आहेत, हे यू पीवरनं आहेत आणि बघा किती छान बासरी वाजवतात. मी पण बासरी घेतलेली आहे. हो हो, त्यांच्याकडनं बासरी घेतलेली आहे. हो, बघा किती सुंदर गाणं गातात. बघा इकडे बासरी विकतायत बघा. हो का मित्र, मोहम्मद कल्लू नाव आहेत, यू पीचे आहेत. आपल्या पुण्यामध्ये ते असे अ, च- आपलं छोटं पोट भरण्यासाठी असा हा त्यांची जी कला आहे ती कला ते सादर करत आहेत. बघा, येणारे जाणारे त्यांच्याकडनं हे बासरी घेत आहेत. अशी कला ही कमी होत चाललेली आहे. तरुण पिढीला याच्याकडे काही लक्ष नाही आहे, पण अ, ज्याला जाण आहे तोच याचा महत्त्व समजतो. बघा मित्र, हो, ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्र.